आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर.
हा साहेब, नमस्कार साहेब, नमस्कार.
अरे बाबा, उदगीरला आलोय, उदगीरला आपले सुधाकरराव भालेराव आहेत ना, माजी आमदार, तिथं तुमचं आरोग्य केंद्र आहे, पण तिथं सोनोग्राफी नाही, MRI नाही, CT scan नाही, काही नाहीये, काही नाहीये. तात्काळ लवकर याची बैठक घ्या.
Yes.
आणि सुधाकररावला बोलून घ्या, भालेरावला.
हो, घेतो घेतो.
आणि ताबडतोब करा. इथं जर नुसती बिल्डिंग काय लोकांना बघायला ठेवली इकडे?
नाही नाही, मी करून घेतो साहेब. भालेरावना मीटिंग घेतो.
हा.
भालेरावांची मीटिंग घेतो आणि मी ताबडतोब साहेब करून देतो.
हा, ताबडतोब हे सुरुवात करा. लोकांना मुंबईला जावं लागतं, दुसरीकडे लांब जावं लागतं. हे आपलं गोरगरिबांचं सरकार आहे, म्हणून आरोग्यमंत्री म्हणून तुम्ही तात्काळ याच्यावर निर्णय घ्या.
हो, येस सर, करून घेतो, करून घेतो सर.
चला. हा, चला, धन्यवाद. मी आपल्याला एवढंच सांगतो की आता हा जो काय आनंद इथं शिवसेनेचे हात मजबूत करा एवढं.